नमस्कार, S News महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मीराताई आंबेडकर यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा. दादर मुंबई येथे भारतीय बौद्ध महासभेच्या राष्ट्रीय संरक्षिका ममता सागर महाउपासिका मीराताई आंबेडकर यांचा 89वा वाढदिवस मोठ्या उत्साहात दादर येथील आंबेडकर भवन येथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या वाढदिवसासाठी भारतीय बौद्ध महासभेचे राज्य कार्यकारिणीची कमिटी व विविध जिल्ह्यातून पदाधिकारी उपस्थित होते. S News महाराष्ट्रासाठी कार्यकारी संपादक रवी पी ढवळे सर सोबत कॅमेरामन मानव कांबळे, दादर.
राष्ट्रीय संरक्षिका महाउपासिका मीराताई आंबेडकर यांचा 89वा वाढदिवस आंबेडकर भवनमध्ये साजरा होत आहे. आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण तो कार्यक्रम लाईव्ह दाखवणार आहोत. थोड्याच वेळात या कार्यक्रमाला सुरू होणार आहे. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून समता सैनिक दलाचे राष्ट्रीय अध्यक्ष भीमराव साहेब आंबेडकर येणार आहेत. तसेच महाउपासिका मीराताई आंबेडकर या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. राज्यातील विविध कानाकोपऱ्यातून येथील काही पदाधिकारी भारतीय बौद्ध महासभेचे जमलेले आहेत. आपण थोडक्यात त्यांना विचारूया. सर, तुम्ही कुठून आलेला आहात आणि कशासाठी आलेला आहात, काय कोणता कार्यक्रम आहे?
जय भीम, जय संविधान. आम्ही भारतीय बौद्ध महासभा पालघर जिल्हा या ठिकाणी संपूर्ण आमची कार्यकारिणी आलेली आहे. राष्ट्रीय संरक्षिका महाउपासिका मीराताई आंबेडकर यांच्या जवळजवळ 45 वर्ष अव्याहतपणे या धम्म कार्याला अभिवादन करण्यासाठी आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यासाठी आज संपूर्ण भारतीय बौद्ध महासभा पालघर जिल्हा आणि त्यांच्या अंतर्गत येणाऱ्या विविध शाखा या ठिकाणी आज उपस्थित आहेत. खऱ्या अर्थाने या आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामधून विविध शाखांतून या ठिकाणी त्यांचे पदाधिकारी आणि सदस्य आज या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहेत आणि त्या दृष्टिकोनातून अतिशय एक चांगला क्षण आमच्यासाठी येतोय आणि आम्ही स्वतःला भाग्यवान समजतोय की महाउपासिका मीराताई आंबेडकर यांचा 89वा वाढदिवस आमच्या सर्वांच्या साक्षीने आज त्या ठिकाणी तो संपन्न होत आहे आणि त्याचे आम्ही साक्षीदार होत आहोत, हे आम्हाला याचा खूप अभिमान आहे. आनंदाची गोष्ट आहे आमच्यासाठी.
काय सांगणार आहात?
सर, आमची टीम जी आलेली आहे ती संपूर्ण खूप भाग्यशाली आहे आणि सर्व हा जो काय कार्य केलेला आहे ते कार्याचं संपूर्णपणे म्हणजे जे काय त्यांची परिस्थिती आहे ते संपूर्ण आम्हाला जाणवत आहे आणि मिळत आहे. त्यामुळे आम्हाला हे लाभ भाग्य लाभलेलं आहे त्यांची म्हणजे जयंतीला येणं.
हे होते पालघर जिल्ह्यातील पदाधिकारी. असेच मुंबईच्या 6 जिल्ह्यातील पण पदाधिकारी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहण्याचं आपल्या अध्यक्षांनी सांगितलेलं आहे. या कार्यक्रमाचे थेट प्रक्षेपण आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवणार आहोत. धन्यवाद.